गम गंमत अशी की मी म्हटलं त्याप्रमाणे मी त्या फार्मास्युटिकल कंपनीमध्ये नोकरी करत होतो ना, तर ते जबाबदारीचं काम असायचं.
हां.
म्हणजे काही काही बँकेत किंवा काय याच्यामध्ये वगैरे असे खुर्चीला कोट टांगून जातात, जातो चारचा प्रयोग आहे, जातो मी आता असं तसं तसं तर अलाउड नव्हतं, कारण औषधांची टेस्टिंग करायला लागायची ना फार्मसी कंपनी, मी क्वालिटी कंट्रोल लॅबला होतो.
बरोबर. हं. हं.
तर मी हे chaukat raja, नातीगोती, मतिमंद मुलाचा बाप, chaukat raja मतिमंद मुलगा, रात्र आरंभमध्ये स्किझोफ्रेनिक,
हं. हं, हं. हं.
असे हे खूप नंतर केले. पण मी मी म्हटलं त्याप्रमाणे विनायक चासकरांकडे
हं.
गजरामध्ये असे काही हे केले होते. मतिमंद मुलीचा बाप
हं.
तिचा वाढदिवस साजरा करतो असं मी लिहिलं होतं. मी स्वतः लिहून त्याच्या बापाचा रोल केला होता
हं.
की त्या मुलीला घाबरून कोणी येत नाही, तो कॉलनीमध्ये तो वाढदिवस साजरा करतो, मुलांना डांबून बसवून ठेवतो आणि काय काय त्यांना जादूचे प्रयोग करून दाखवतो, गाणी म्हणतो, गोष्टी सांगतो.
हं, हं.
ती मुलं जायला बघतात, त्या चॉकलेट देतो, लिमिट देतो, केक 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 कापेपर्यंत मुलगी आत असते. आणि मग मुलगी येते ती पंधरा सोळा सतरा अठरा वर्षाची, अशी बेण्या घालून टाळ्या वाजवत येते, ती मुलं घाबरून पळतात. आणि हा एकाच वेळेला हा मी उदास आणि हसणारा चेहरा माझा त्याच्यावर क्लोजअप चासकरांनी घेतला होता असा की मग यावेळचा वाढदिवस हिचा हिला आनंद मिळाला वगैरे असं. तर तो हे स्किट झाल्यानंतर दुसऱ्या खूप लोकांचे फोन आले. चासकरांनी मला फोन केला, अरे तुझं ते मुन मुन्नीचा वाढ, तिचं नाव मुन्नीच परत, ते chaukat raja होतं ते, पण खूप आधी, खूप आधी मुन्नीचा वाढदिवसाचं नाव होतं.
हं. हं.
खूप फोन आले बरं. कोण कोणी फोन केला माहिती आहे? म्हटलं कोणी? व्ही. शांतारामांनी. म्हटलं हो, तू जा, त्यांनी बोलवलं तुला भेटायला. म्हटलं कुठे? ते म्हणाले या ह्याला पाठवा लगेच म्हणून माझ्याकडे. मी गेलो.
हं.
माझ्या बाबांची गाडी होती, मी गाडी राजकमल परेलला गेलो, राजकमल स्टुडिओ. तर ते हे बसले होते आणि तिची चित चित्रपती बाहेर किरण शांताराम उभे होते, आतमध्ये ते बसले होते. त्यांच्या एका बाजूला अनंत माने, दुसऱ्या बाजूला Ram Kadam, music director great,
हं. हं.
पिंजराचे वगैरे ते बसले होते.
हं.
तर त्यांनी बोलवलं मला, अण्णा चित्रपती बसले होते. आणि मला सांग ते जाम त्या दोघांनी त्यांनी दोघांनी बघितलेलं नव्हतं ते कालचं स्किट. ह्यानी त्यांनी प्रचंड स्तुती केली. ते म्हणाले अहो आमच्या सगळ्या अख्ख्या सिनेमात देणार नाही असं मेसेज तुम्ही पंधरा मिनिटाच्या ह्याच्या स्किटमध्ये दिला असं <laughs> मला म्हणाले. तर ते खूप ते तुम्हीच लिहिलं होतं असं मी ऐकलं. मला वा तुम्हाला चांगली काय रिस्ट्रेंट म्हणजे संयमित अभिनयाचं हे होतं वगैरे अमुक तमुक असं खूप मी संकोच खूप संकोचलो मी.
हं. हं.
म्हटलं thank you इतक्या मोठ्या.
अ, तर हे संकोचून ऐकत होतो, एका मोठ्या माणसाने आपल्याला स्तुती करावी आपल्या ॲक्टिंगची आणि लेखनाची वगैरे. पुढचे पुढचं त्यांचं म्हण पुढचं म्हणणं ऐकून मी कान टवकारले एकदम. ते मला म्हणायला लागले, माझ्याकडे मेन रोल करा तुम्ही आता. म्हटलं म्हटलं कुठला?
<laughs>
ते म्हणे माझा एक सिन सिनेमा येतोय, राजकमलचं बॅनर आहे, आनंद माने डायरेक्ट करणार आहेत आणि माझं लक्ष असेलच, तर तुम्ही आम्हाला महिन्याला दहा दिवस असे चार महिने चाळीस दिवस द्या, कुठलेही दहा, एक ते दहा, अकरा ते वीस किंवा वीस ते एकवीस ते तीस असे.
हं. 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 हं.
तर मला काय माहीत नाही, मी हरखून बिरखून नाही गेलो, मला काळजी पडली की अशी रजा मला कोण देणार लॅ लॅबमध्ये दहा दहा आताचे दहा ते मग येतो परत काम करतो, परत दहा दिवस परत काम असं.
<laughs>
म्हणजे मी हिरो म्हणून डोळ्यासमोर येण्याऐवजी मला आमचे बॉसेस विलन्स म्हणून या डोळ्यासमोर आले, प्रोडक्शन कंट्रोलर आणि मॅनेजर्स.
<laughs>
ते म्हणे ते असली तर तर म्हटलं मी सांगतो, काय सांगता तुम्ही? म्हणताय नाही, मी मला मला बरोबर पारख आहे माणसाची, मी तुमचं काल बघून. तर मग मी प्रॅक्टिकली विचार केला मग की म्हटलं हे एका मराठी फिल्ममध्ये नायकाची भूमिका मिळते म्हणून मी इतकी चांगली नोकरी असं असं कसं करू शकेन. मग मी त्यांना नम्रपणे कळवलं, त्यांना माहीत त्यांना नाही की नाही जाऊन तर जमणं जरा कठीण आहे म्हणून. किरण शांताराम का कोणीतरी फोन केला होता नंतर मला.
कोणता पिक्चर होता आणि कोणी केली ती भूमिका नंतर?
नाही मला माहीत म्हणजे
हं. पिक्चर कोणता होता? पिक्चर पण नाही माहिती. जो तुम्हाला ऑफर झाला होता.
असला नवरा नको ग बाई असं काहीतरी नाव होतं असं मला वाटतं.
आ.
कारण मग दादा कोंडकेने ह्योच नवरा पाहिजे म्हणून काढला होता, म्हणजे तो असला नवरा नको ग बाई असणार, तो असा असावा.
हं. हं.
तर तो मग मी नाही सांगितलं त्यांना. मी असं अशी एकदा होतच त्याला काय झालं, एकदा होतच त्याला सल सलग रजा, एक तर तो खूप टेम्पटिंग हे होता, मेन रोल त्याच्यामधला होता आणि ते सब्जेक्ट चांगला होता, दमा मिरासदारनी हे केलं होतं.
हं. हो. हं.
ब्लॅक बियर्ड्स घोस्ट म्हणून वॉल्ट डिस्नीची मूवी होती. तर म्हटलं आता यावेळेला मात्र यांना हेच केलं पाहिजे, म्हणजे म्हणजे पारसी होते प्रोडक्शन कंट्रोलर, त्यांच्याकडे मी गेलो, मी जरा चालूगिरी केली.
हं. हं, हं, हं. हं.
त्यांना म्हटलं की सर वॉल्ट डिस्नीची मूवी ब्लॅक बियर्ड्स घोस्ट आली, त्याच्यात त्याचं मराठी व्हर्जन येते आणि मला त्यात मेन रोल आहे.
हं.
ते जवळजवळ उठलेच म्हणून आपल्याकडे एका केमिस्टला मेन रोल मिळतोय, मग तो वॉल्ट डिस्नी कुठे, मराठी फिल्म कुठे चाल.
हं.
तर तर मला तीस दिवस माझी अर्न लीव्ह असते ना, प्रि प्रिव्हिलेज लीव्ह, त्याच्यामध्ये मी तो करीन.
हं. बरोबर. हं.
किती दिवस पाहिजे तुला? म्हटलं तेवढं लॅबमधलं तीस. नाही नाही, तू तू you take thirty five days, you finish that work come.
Oh wow!
असं.
<chuckles>
त्याच्यात मी केली ती फिल्म. सा बहुतेक शूटिंग सासवडला झालं, पुणेजवळ.
हं, हं, हं.
अशोक सराफ, रंजना त्यावेळेला टॉप स्टार होती. मी माझा पहिलाच सिनेमा तो ऑलमोस्ट. मी स्टेज रंगभूमीवरचा नट.
आता जसं आपण बोलतोय एक, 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 एक म्हणजे अ, hasva phasviमध्ये सहा जण म्हणजे ते कॅरेक्टर घ्यायचे झाले तर मला वाटतं मला मी आत्ता सकाळीच एक तुमचा छोटा अ, त्याच्यातले कट्स आम्ही पाहतो. आता आम्हाला ते कट्सच पाहायला मिळतात. तर अ, मी माझ्याच टीममध्ये म्हणत होते लुबुंबा म्हणजे अ, त्यावेळी तुमची जुळी बहीण, मग त्यावेळी कसं म्हटलं हे कुठले-कुठले हां.
ती माझी जुळी नाही, ते ॲक्चुअली तुला माहिती आहे का गंमत? अ, मी त्यावेळेला वेगवेगळ्या नाटकातनं अ, खूप वेगवेगळे रोल्स करत होतो त्या सुमारास.
हां, हां. हां, हां.
म्हणजे हे एक तर थोडी हिस्ट्री सांगतो मी, थोडा इतिहास त्या hasva phasviचा.
हां.
तर म्हणजे वासूची सासू नावाचं नाटक होतं, त्यात मी डबल रोल करायचो.
हो. हं.
इरसाल म्हातारा आणि त्याला जबरदस्तीने बाई बनवतात.
हं, हं.
त्याच्यानंतर एक झुंज वाऱ्याशी, गंभीर नाटक होतं.
हं. हं.
त्याच्यानंतर नाती गोती नावाचं नाटक होतं, त्याच्यामध्ये मी मतिमंद मुलाचा बाप होतो.
हं, हं, हं.
अतुल परचुरे मतिमंद मुलगा होता.
हो, हो. अतुल परचुरे. हं, हं.
आपल्या मुलासाठी खूप खस्ता खाणारा, खूप श्रम करणारा, खूप टेन्शन घेणारा, खूप वेदनादायी असं सगळं आयुष्य जगणारा असा मी बाप होतो त्याच्यात.
हं. हं. हं.
मग त्याच्यामध्ये एक हट्टी मुलगी नावाचं नाटक होतं तेंडुलकरांचं, ते केलं होतं.
हं, हं.
तर इतके वा वेगवेगळ्या तऱ्हेचे रोल्स करत असताना मला वाटलं की हे इतके मी असे करतो, मग एका नाटकात का करू नये? अशी डोक्यात माझ्या किडा आला की असं एका नाटकात आपण केलं तर.
हं.
म्हणून मी माझ्यात मी म्हटलं मगाशी तसं माझ्यातल्या लेखकांनी माझ्यातल्या नटासाठी तसे तशी ती स्क्रिप्ट लिहिली. सहा अगदी वेगळी कॅरेक्टर्स, काही संबंध नाही त्यांचा, दिसायला वेगळी, वय वेगळी, चालणं वेगळं, बोलणं वेगळं, कम्प्लीट वेगळी. म्हणजे हा तोच आहे का असं वाटेल अशी केली.
हं, हं, हं.
पण नाटक असं लिहिलं जात नाही. म्हणजे नाटक कसं लिहू नये याचा hasva phasvi हा उत्कृष्ट वस्तुपाठ होता.
हं.
कारण मी ना हे आधी पात्र गोळा केली आणि नंतर सूत्र शोधत बसलो की आता हे हे झालं, बांधायचं बांधायचं कसं. मग मी दोन डायरेक्टर्सनाही विचारलं, मी वामन केंद्रेला विचारलं, प्रतिमा कुलकर्णीला विचारलं, की म्हणजे त्याने तसं तसं कसं सांगू शकणार कोणी, मी पुलं नाही विचारलं आगाऊपणा करून.
हां. हं, हं. हां.
तर ते म्हणाले की एका ते काही सांग ते म्हणाले की एका नाट नटाचा फ्लॅशबॅक काही तो आपल्या भूमिका आठवते असं काही करून बघ, तसंही काही जमलं नाही.
<chuckles> हं.
मग मी काढलं शोधून. ते सांगायचा मुद्दा की त्यावेळेला नाट्यदर्पण रजनी नावाचा कार्यक्रम व्हायचा, तर त्यात मला सुधीर दामले तो संयोजक होते एकूण, तर त्याने मला सांगितलं की लोकांना जरा सरप्राईज करायला काहीतरी आयटम लिहा ना तुम्ही, करा ना.
हं, हं. हं.
तर त्यावेळेला मी पहिल्यांदा त्याच्यात माझी जुळी बहीण दाखवली. हां, आज हां, दीप्ती प्रभावळकर दीप्ती प्रभावळकर पटेल लुमुंबा अशी.
तीच लुबुंबा. हां. दीप्ती प- दीप्ती पटेल. हां, हां, हां. <chuckles>
ती आफ्रिकेत नवऱ्याबरोबर गेलेली आहे, नवऱ्याचा शहामृगाच्या अंड्यांचा बिझनेस आहे वगैरे असं काहीतरी ॲब्सर्ड हे होतं.
हां, हां.
आणि मग ते अ, नाट्यदर्पण रजनीमध्ये, हां, त्यावेळेला ते दामले मला म्हणाले की आपल्याला स्त्री भूमिका करणाऱ्या पुरुषांना एकत्र आणायचं स्टेजवर, त्याचं काहीतरी तुम्ही आयडिया काढा. तर त्यावेळेला आम्ही तिघे चौघे जण स्त्री भूमिका करत होतो.
हं, हं, हं.
म्हणजे आ- आता सर्रास करतात खूप, तसं त्यावेळेला इतके नव्हते.
हं.